राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाकडून रे नगरला मिळणाऱ्या मोफत पाण्याची 12 जानेवारीला यशस्वी चाचणी करण्यात आली.
RAY NAGAR वसाहतीत वास्तव्यासाठी येणाऱ्या सर्व लाभार्थ्यांना नियमितपणे स्वच्छ आणि स्वस्त पिण्यासाठी मुबलक पाणी तसंच अन्य जीवनावश्यक घटकांसाठी वापरण्यात येणारं पाणी हे अत्यंत आवश्यक आहे. यासाठी महाराष्ट्र शासन जलसंपदा विभाग, लाभक्षेत्र विकास प्राधिकरण यांच्याशी सिंचन भवन इथं शुक्रवारी 12 जानेवारी रोजी बिगर सिंचन पाणी वापर करार झाला. या करारामुळं RAY NAGAR वसाहतीला दररोज 24 MLD पाणी NTPCकडून मोफत मिळणार आहे. या मिळालेल्या पाण्यातून वापर झालेल्या पाण्याचं जलशुद्धीकरण करून 16 MLD पाणी NTPCला विनामोबदला परत पुरवठा करायचा आहे. राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्प आहेरवाडी इथून RAY NAGARला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी 12 जानेवारी रोजी RAY NAGAR येथील पंप हाऊसमध्ये झाली. राष्ट्रीय औष्णिक वीज निर्मिती प्रकल्पाच्या मुख्य व्यवस्थापिका अनुराधा यांना या बिगर सिंचन पाणी वापर कराराची प्रत सुपूर्द करून आहेरवाडी इथून RAY NAGARला जोडण्यात आलेल्या जलवाहिनीची पहिली चाचणी 12 जानेवारी रोजी रात्री 10 वाजता RAY NAGAR येथील पंप हाऊसमध्ये यशस्वीपणे पार पडली.